नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या बातमीपत्रातलं आज एक महत्त्वाचं <clears throat> बातमी तुमच्यासमोर. आज बाहेर टी व्हीवर किंवा इतर वर्तमानपत्रात याची फारशी माहिती आली नाही, पण खूप महत्त्वाची ती बातमी आहे की अमेरिकेची अब्रू धुळीस मिळालेली आहे. एफ पस्तीस बी विमानाचं महत्त्व संपलेलं आहे. एफ पस्तीस बी या अत्याधुनिक फायटर जेट विमानाची अमेरिकेला फार कौतुक आहे, फार अभिमान पण आहे या विमानाचा. भारताला सुद्धा त्याने एफ थर्टी फाईव्ह बी विमानाची तुम्हाला भारताला देतो अशी ऑफर दिली होती, पण भारताने ती काही कारणामुळे नाकारली. कारण नाकारले म्हणजे काय की फक्त विमानं विकत घ्यायचे, युद्धाच्या प्रसंगाला काही स्पेअर पार्ट लागले, काही महत्त्वाचे बदल काय झाले तर अमेरिका त्यावेळेस आखडते. आपल्याला एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेचा अनुभव आहे की अमेरिका महत्त्वाच्या वेळेला भारताकडे पाठ फिरवते. त्याच्यामुळं भारताने सांगितलं की आम्हाला त्याचं संपूर्ण डेटा कोड पण द्या, आम्हाला बदल करायचे परवानगी द्या, मॅन्युफॅक्चरिंगचं लायसन द्या. त्याला अमेरिकेने नकार दिला, भारताने ते विमानं नाकारली आणि रशियनचे जे विमानं आहेत S U fifty seven, S U सत्तावन्न, तर ती विमानं घेण्याचा आपण ठरवलेलं आहे. रशियाने आपल्याला सगळ्या कोडसहित मॅन्युफॅक्चरिंगची सुद्धा परवानगी दिलेली आहे. जी विमानं भारतात तयार होतील, भारतामध्ये स्पेअर पार्ट तयार होतील आणि ते आपण भारताबाहेर पण विकू शकतो. आता सांगण्याचं महत्त्वाचं कारण काय याच्या मागं की ज्या अमेरिकेला एफ थर्टी फाईव्हचा इतका अभिमान की आमच्या इतकं लेटेस्ट टेक्नॉलॉजी असणारं विमान जगात दुसरं नाहीच, तर अमेरिकेने ब्रिटिश नेव्हीला हे विमान दिलेलं होतं एफ थर्टी फाईव्ह बी. तर एफ थर्टी फाईव्ह केरळमधल्या श्री अनंतपूर तिरुअनंतपुरम या हवाई क्षेत्रातून विना परवानगी जात होतं. मग त्यांनी काही परवानगी घेतली होती, मागितलं होतं असं काही नव्हतं. त्यांना असं वाटत होतं अमेरिकेला की आमचं एफ थर्टी फाईव्ह बी रडारवर कुठं दिसतच नाही, त्याच्यामुळं आम्ही कुठंही जाऊ शकतो. पण जेव्हा केरळ त्या तिरुअनंतपुरम हवाई हद्दीतून ते चाललं तेव्हा भारतीय सेनेच्या रडारने ते पकडलं. त्यांना त्याला वैमानिकाला संदेश पाठवला आणि त्याला जबरदस्तीने तिरुअनंतपुरम विमानतळावरती उतरायला भाग पाडलं. त्यांनी पण परवानगी मागितली. पहिल्यांदा कारण दिलं माझ्या विमानातलं फ्युअल संपलेलं आहे.
म्हणून मला परवानगी द्या. नंतर मग पाहिलं, टँक चेक केलं तर टँक सगळे व्यवस्थित भरलेले होते. मग म्हणले नाही, ते हायड्रॉलिक सिस्टीम खराब झाली, नाही का. त्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं की त्या आपल्या भारतीय सैन्यदलाचे जे तंत्रज्ञान आहे त्याला लॉक करून टाकतो. त्याची जी सिस्टीम आहे ती आपल्या रडारनी लॉक करून टाकतो. आता अमेरिकेचा जो दावा होता की हे विमान कोणत्याही रडारवर दिसत नाही, हा सगळा फोल ठरला. कारण भारतीय रडारने ते पकडलं. खास टेक्नॉलॉजी बनवलेली हा त्यांचा दावा म्हणजे मोडीत निघाला, नाही का. आता चौदा जूनपासून हे एफ थर्टी फाईव्ह बी विमान जे आहे ब्रिटिश नेव्हीला दिलेलं, अमेरिकन मेड, अमेरिकेतल्या लॉकन लॉकहीड मार्टिन कंपनीने ते बनवलेलं आहे. आपल्याकडे पण पूर्वी त्यांचे एफ सोळा विमानं होते, एफ एकोणतीस विमानं होते. त्याच्यामुळं ही कंपनी जगभर हे चांगली विमानं विकते, भरपूर फायदा कमवते. पण या एफ थर्टी फाईव्हचा जो अभिमान अमेरिकेला होता तो भारताने संपवला. तर चौदा जूनपासून हे विमान तिरुअनंतपुरमवर थांबलेलं आहे. पायलट ते विमान सोडून जायला तयार नाही. ते तसंच पावसामध्ये, उन्हामध्ये, म्हणजे केरळमध्ये आता पाऊस चालू आहे, ऊनही दुपारी कडक पडतं, पण ते विमान तिथून काय हलायला तयार नाही. एअर इंडियाने त्यांना ऑफर दिली की आम्ही हे विमान आमच्या हँगरपर्यंत घेऊन जातो, सुरक्षित राहील, तर त्याला पण नकार दिला. त्याचा संशय म्हणजे काय अमेरिकेला की हे हँगरमध्ये गेले की भारतीय टेक्निशियन ते उघडतील, त्याची माहिती घेतील आणि मग आपलं जे तंत्रज्ञान आहे ते भारतीय तंत्रज्ञानानं लगेच लक्षात येऊन जाईल. मग त्याने आहे तिथंच ठेवायचं बा. मग तिथं तो माणूस जो पायलट आहे तर खुर्ची टाकून बसलेला आहे, त्याच्या संरक्षणासाठी एक सैनिक आपला तिथं बंदूक घेऊन उभा आहे. आता ही जी लॉकहीड मार्टिन कंपनी आहे त्याचे इंजिनियर येऊन गेले तिरुअनंतपूरला की ते विमान चालू अवस्थेत करण्यासाठी प्रयत्न केले, ते काही त्यांना जमलं नाही. त्यांनी सिंगापूरहून जवळजवळ तीस इंजिनियर पाठवले की त्यांना तरी काहीतरी लक्षात येईल काय, पण त्यांनी पण प्रयत्न केला, पण त्यांनासुद्धा ते जमलेलं नाही. म्हणजे त्याची दुरुस्ती विमानाची होत नाही आहे, ते विमान आहे तसंच जागेवर पडलेलं आहे आणि भारतीय इंजिनियर्सला ते हात लावू द्यायला तयार नाहीत. आता हे फायटर जे विमान पडलेलं आहे ते करायचं काय, तर शेवटी अमेरिकेने ब्रिटन सांगितलं तुम्ही ते कार्गो विमान पाठवा आणि त्याच्यामध्ये फायटर जेट घालून प-, तिकडं न्या, पण भारताच्या तिथं विमानतळ ठेवू नका, एकदा भारताने हे तंत्रज्ञान आत्मसात केले की संपलं.
आता ते उघडायचं म्हणजे त्याचे कोड माहिती करून घेतले पाहिजेत आणि ते कोड तर अमेरिका भारताला द्यायला तयार नाही. त्याच्यामुळं भीती किती आहे भारताच्या इंजिनियरची की भारताच्या इंजिनियरला कोड सांगितला की आपलं सगळं टेक्नॉलॉजी जी आहे ती संपली. आता हे कार्गो विमानात घालून नेणार आहे म्हणजे किती अपमानास्पद झालं. आता हे सांगायचं तुम्हाला हेतू असा होता की अमेरिकेने जो दावा केला, आमचं अत्यंत लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे, कुठल्या रडारला पकडता येत नाही, कुठं ते हे होत नाही, त्याचं ते भारताने ते सगळे दावे त्यांचे फोल करून ठरवले. आता या विमानाचा गाजावाजा जो अमेरिकेने केला त्याचा फुगा फुटला आणि अनेक देश जे एफ थर्टी फाईव्ह बी विमान मागत होते, आता याच्यापूर्वी ब्रिटन, कॅनडा, डेन्मार्क यांना अमेरिकेने दिलेले, पण बाकीचे देश जे मागत होते ते लोक एकदम अलर्ट झाले की हे विमान घ्यावं का नाही, कारण हे <laughs> रडारवर पण दिसतं आणि त्याला रडारने लॉक घातलं तर ते अगदी तंत्रज्ञानाला उघडता सुद्धा येत नाही. त्याच्यामुळंच भारतात तयार करण्याची परवानगी जर देण अमेरिकेने दिली नसल्यामुळे ते नाकारलं, ते अगदी सबळ कारण योग्य होतं. भारताने चीन, अमेरिका यांच्या विमानाला आपण जेव्हा ऑपरेशन सिंदूरचा कार्यक्रम केला पाकिस्तानच्या विरोधात तेव्हा त्यांनी चीनी विमान वापरली, <clears throat> नंतर पाकिस्तानचं एफ सोळा विमान वापरलं, ही सगळी विमानं आपण पाडली, जागेवर नष्टसुद्धा केले. चीनचं जे एअर डिफेन्स सिस्टीम होती त्या सिस्टीमला तर आपले भारताचे विमान आत जाऊन त्यांच्यावर हल्ला करून आले तरी समजलं नाही. त्यांनी चीनी ड्रोन होते, तुर्कस्तानची ड्रोन होते, ती सुद्धा भारताने परतवून लावले. त्याच्यामुळे भारताचं जे आपल्याकडं टेक्नॉलॉजी आकाश जेट फायटर आहे, आकाश एअर डिफेन्स सिस्टीम आहे, त्याची मागणी वाढलेली आहे. अनेक देशांनी आपल्या भारताकडे याची मागणी नोंदवलेली आहे. आणि कारण काय होतं की हे जे तुमचे शस्त्रास्त्र असतात, विमानं असतात, हे युद्ध झाल्यावरच किती लायकीचे ते समजतात, ते किती चांगले आहेत का वाईट आहेत हे युद्धामध्ये समजून येतं. आणि आता ऑपरेशन सिंदूरमध्ये सगळ्या जगाने पाहिलं की चीनचा माल बोगस आहे, अमेरिकेची विमानं एफ सोळा काय आणि एफ थर्टी फाईव्ह काय, ही गाजावाजा जास्त आहे त्या मानाने तेवढे लायकीचे नाहीत. आणि मग भारताच्या ज्या छोट्या विमानांना आकाशला किंवा आकाश डिफेन्स सिस्टीमला खूप डिमांड आलेली आहे. अनेक देशांनी भारताकडे याची मागणी नोंदवलेली आहे. त्याच्यामुळे भारताची निर्यात वाढेल. भारताचा अनेक प्रगत देशापूर्वी जी साधनं भारताकडून भारत त्यांच्याकडून विकत घेत होता, आता त्या भारताला त्यांची गरज राहिली नाही. त्याच्यामुळे ते लोक असूयेने आपल्याकडे पाहतात.
आता लोक एफ थर्टी फाईव्ह घ्यायच्या ऐवजी आकाशची विमानाची मागणी करतील, चीनकडून एअर डिफेन्स सिस्टीम घ्यायच्याऐवजी आपल्याकडं एअर डिफेन्स सिस्टीमची मागणी करतील. त्याच्यामुळं चीन म्हणा, अमेरिका म्हणा, हे आपल्याकडं कोणत्या नजरेने पाहतील हे तुम्ही ओळखू शकता. त्याच्यामुळे भारताने एफ थर्टी फाईव्ह बी विमान न घेता रशियाची जी एस यू फिफ्टी सेवन विमानं घेण्याचा निर्णय घेतला तो किती योग्य होता हेच आपल्याला या घटनेवरून दिसून येतं. छोटीशी बातमी, पण त्यांनी जगभर जो लोक सगळ्या सरकारांना अलर्ट केलेला आहे की बा अमेरिकन विमानं एफ थर्टी फाईव्हची गाजावाजा जास्त आहे, त्या मानाने ती तेवढी चांगली नाहीत. ही एक छोटीशी गोष्ट केवळ एका या कारणामुळे जगभर प्रसिद्ध झाली. त्याच्यामुळे अमेरिकेचे राष्ट्रपतीसुद्धा असे नाराज झालेले आहे. त्यांनी सांगितले काहीही करा, आम्ही भारतातून ते पहिलं विमान हलवा, आपली फार नाचक्की होऊन राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळं हे जगभर त्याचं हास्य झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या भारतीयाला आणि रशियाला दोघांना आनंद होणं साहजिक आहे. एवढं सांगायचं होतं की भारत किती चांगली प्रगती करून राहिलेला आहे की भारतामध्ये पूर्वी बंदुका तयार होत नव्हत्या, आता आपण आकाश विमान बनवतो, आकाश air defence air defence system बनवतो, अग्निअस्त्र बनवतो, ब्राह्मोस बनवतो. त्याच्यामुळे जगभर भारताचा दबदबा वाढत चाललेला आहे. रामकृष्ण हरी.